नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत तोंडाची चव वाढवणारी तिळाची चटणी. चला तर सुरुवात करू.
पॅन इथे गरम झाला आहे. 1 कप तीळ टाकून घेऊ. तिळीला 3-4 मिनिट भाजून घ्यायचं. गॅस मंद आचेवर ठेवायचा. तीळ मस्त खमंग भाजले आहे. आता तीळ इथे मस्त खरपूस भाजली. 1 चमचा जिरं टाकायचं, 1 चमचा ओवा टाकायचा, 1 चमचा बडीशेप टाकायची. याला मस्त मिक्स करून घ्यायचं. 1 मिनिटभर छान भाजून घ्यायचं. 1 मिनिटभर छान भाजून झाला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. 2 मोठे चमचे फुटाणा डाळ घेतली, तीही भाजून घ्यायची. 2 मिनिटं भाजून घेतलं, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं टाकायचे, ते पण भाजून घ्यायचे. 5 ते 6 लाल मिरच्या घ्यायच्या, त्या पण भाजून घ्यायच्या. कढीपत्ता मिरची भाजून झाली, प्लेटमध्ये काढून घेऊ. 2 चमचे किसलेलं खोबरं घ्यायचं, छान भाजून घ्यायचं. खोबरं छान भाजून झालं, प्लेटमध्ये काढून घेऊ. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, त्या पण भाजून घ्यायच्या.
सर्व साहित्य मस्त भाजून झालं. सर्व थंड झालं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. भाजलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. अर्धा चमचा हिंग टाकायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. 2 चमचे लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. मिक्सरला बारीक करून घेऊ. ऑन ऑफ करून फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता छान तयार झाली आहे तिळाची चटणी. ही चटणी ताटाची शोभा वाढवते. खायला एकदम खमंग आणि टेस्टी लागते. चटणीचा मस्त सुवास दरवळला आहे. मस्त तयार झाली आहे तिळाची चटणी. अवश्य करून बघा. ही चटणी महिनाभर छान टिकते. चटणी एका जारमध्ये काढून घेऊ. कोरड्या स्वच्छ बरणीत भरून घेऊ तिळाची चटणी. अवश्य करून बघा. पौष्टिक कॅल्शियम भरपूर असणारी तिळाची चटणी अवश्य करून बघा.
तर अशा प्रकारे आपण आज बघितली आहे तिळाची चटणी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब.